तर स्वागत आहे तुमचं एक नवीन दिवसमध्ये. सकाळी उठलो, दाबाके नाश्ता केला मस्त ना. बरं इकडचं बरं 3-4 पॉईंट आहेत राहिलेले, ते बरं जरा आज रिकवर करू. तर तुम्ही बोला असाल का तुम्ही म्हणजे मी हॉस्टेल कसा बुक केलं आहे, तर ऑस्ट्रोवोक एक म्हणून इथला ॲप आहे. जसा आपला booking.com असतो तसा रशियातला ऑस्ट्रोवोक म्हणून एक ॲप आहे, तुम्ही तिथनं बुकिंग करू शकता. कारण की तुम्हाला मी मागंच बोललेलो का रशियात बऱ्याच गोष्टी अशा बॅन आहेत. तर मी हॉस्टेल कसा बुक करतो सिटी सेंटरमध्ये, म्हणजे माझे जेवढे टुरिस्ट प्लेस आहेत, जे मोस्ट ऑफ the चांगले चांगले प्लेस आहेत, त्याच्यात आजूबाजूला माझे हॉस्टेल बुक असतात. म्हणजे ते कसा तुम्हाला चालत जायला खूप इझिली पडतो आणि तुमचा पैसा पण वाचतं. त्याच्यामुळं बराच बरं सिटी सेंटरमध्येच मी बऱ्याच कंट्रीतला बुक करतो, त्याच्यामुळं मला बाय वॉकनी सगळे रिकवर करता येतात, मग माझं पैसे पण वाचतात, बजेट ट्रॅव्हल करतो ना आपण, त्याच्यामुळं. तर आपण एक 3 प्लेस व्हिजिट करणार आहेत. तर पहिला प्लेस आहे the Moscow Kremlin, आणि दुसरा आपण कुठला रे तो ह्यो हा the Chris हा तो Christ cathedral of Christ the souvenir, आणि चौथा एक ग्रोकी काय ग्रोकी गार्डन पार्क आहे, तो आपण रिकवर करूयात. तर बघूयात कसा काय. मी हॉस्टेलच्या आलो, समोरच आहे माझ्या काय रे आपला क्रॅमलिन, the Moscow Kremlin समोरच आहे. तर मी जरा इथनं बसून जरा व्हिडिओची स्टार्ट इथनं करावा. एक 5-10 मिनिट आल्यावर जरा इथं बसले, हे काका पण बसले इथं. काका कोणतरी महान व्यक्ती आहेत म्हणून त्यांचं इथं स्टॅच्यू बनवला आहे. तर मी पण त्यांच्याच बाजूला इथे साईडला येऊन हे बघा इथे असे काय बसायला जागा आहेत प्रत्येक, तो माणूस पण बसला, पोरे आहे तो. मी पण जरा इथं बसून बरं जरा फिलिंग घ्यावा कसं काय आहे. तर इथं बसलो ना बरं इथनं व्हिडिओ स्टार्ट करावा ना. क्लायमेट असं चेंज होतं इथं, असं चेंज होतं आहे, पाऊस, थंडी, परत मध्ये जर तुम्हाला खतरनाक ऊन, तर सनस्क्रीन घेऊन या. जशी मी पण लावले थोडी थोडी, मी खरं सांगू या क्रीम आहे मला लावलं लय घाबरतं, पण काय यावर उन्हापासून थोडा प्रोटेक्शन मी डॉक्टरांचा सल्ला घेतला, बरं जाऊ दे बरं. तर विषय असा, तर आता जाऊ बघूयात क्रॅमलिन कशी दिसते, the Moscow Kremlin कशी दिसते, कशी काय आहे समोरून पण तुम्हाला दाखवतो. तुम्हाला एंट्री मारायची असेल तर 800 रुपये आहे, तर मी तर काही एंट्री जाणार नाही, कोण एवढा पैसा घालवेल, जरा बाहेरूनच जरा <laughs> मजा घ्यायची. त्याचा विषय पण आहे पैसा घालवायचा म्हणजे काय माहिती आहे का, इकडे ATM नाही चालत रे, तर बॅकअपसाठी पैशाची इमर्जन्सी, तर त्याच्यामुळं मी जरा तर तुमच्यावर आहे, तुम्हाला जर जायचं असेल तर ठीक आहे. मला थोडा पुरं पण बरा ट्रॅव्हल करायचा आहे, जर पैशाचा मागं पुढं काय इन केस, त्याच्यामुळं बाकीचं तुमच्यावर आहे. तुम्हाला क्रॅमलिनमध्ये एंट्री घ्यायची आहे नाही घ्यायची ते तुमच्यावर आहे. तिकीट काउंटर तिथे समोरच असेल, नाहीतर तुम्हाला ऑनलाईन तिकीट काढून ठेवावं लागत असेल, असं काहीतरी सीन असेल. तर बघूयात आपण जाऊन तिथं जरा काय विचारपूस करू कसा काय आहे. ना आता वाजले इथं किती वाजले तरी आता 4:30 झाले. आणि इकडं कालोख पण लय लेट होतं, नाईट जरा कमी असतं, कोणतरी मंत्री संत्री चालले वाटतं. ठीक आहे, आता जाऊयात आपण पुढं आणि बघूयात. तुम्ही म्हणसाल काय गोंगाट भरले. आणि जर तुम्हाला the Moscow क्रॅमलिनला एंट्री घ्यायची असेल तर हे बघा, इथना जाऊन आतमध्ये जाऊन तुम्ही तिकीट घेऊ शकता ना. इथनं अशी सरळ सरळ तुम्हाला एंट्री भेटणार क्रॅमलिनमध्ये जायला. तर आपण जरा क्रॅमलिनच्या आजूबाजूचा परिसर जरा फिरून घेऊ, बघूयात कसा काय आहे ना. ह्यो क्रॅमलिन जे बांधण्यात आले तो 1495 साली क्रॅमलिनचं बांधकाम करण्यात आला. आणि मग पुढं बाकीची कामं अशी होत राहिली, जशी काय गव्हर्मेंटची कामं, त्यांची जी पर्सनल वगैरे कामं असायची. तर नंतर मग आता असं झालं की त्यांची जी आत्ता सध्याची जी गव्हर्मेंट आहे मॉस्कोची, म्हणजे मॉस्कोची नाही रशियाची, तर त्यांचे गव्हर्मेंटची जी कामं असतात ती कामं केली जातात. आणि याच्यात आतमध्ये तुम्हाला बरेच जुन्या काळातले सोव्हिएत जुन्या काळातल्या बऱ्याच तुम्हाला गोष्टी बघायला भेटतील, लाईक तोफ वगैरे आहेत, मोठ्या घंटा वगैरे, म्हणजेच तेव्हाच्या काळातल्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या आता तिथे संग्रहालय करण्यात आल्या आहेत. मग तुम्ही आतमध्ये गेल्यावर तुम्हाला क्रॅमलिन पॅलेस या अजून बऱ्याच गोष्टी आहेत त्या तुम्हाला बघायला भेटतील. आणि त्याच्या आजूबाजूला मस्त असे बघा गार्डन्स वगैरे आहेत. तर असं बराच म्हणजे त्यांनी बांधकामं वगैरे केलेली आहेत चांगल्या प्रकारची. तर आपण बघूयात आजूबाजूचा परिसर कसा दिसतोय कसा नाही. तर थोडा असा जरा पूर्ण स्क्वेअरमध्ये येऊ, तर जरा आपण बघू पुरं पुरं जाऊन कसं वाटतंय नाही हो. त्याच्या आजूबाजूचा परिसर बघा, काय भारी भारी बिल्डिंग आहे ना. मी बरं चारी साईडून जरा, चारी नाही जेवढ्या साईड आपल्याला कवर करता येईल तेवढ्या बरं कवर करायला जाऊ. तर तुम्ही अजून तुम्हाला एक छोटीशी इन्फॉर्मेशन देतो, जर तुम्ही आत गेलात तर तुम्हाला 5 राजवाडे, 4 कॅथेड्रल आणि एक क्रॅमलिन टॉवर सकट तुम्हाला ही अशी भिंत दिसतंय. अशा म्हणजे या भिंती तुम्हाला बाहेरून बघायला भेटतील आणि आतून गेल्यावर तुम्हाला ते 5 राजवाडे, 4 कॅथेड्रल्स त्या बघायला भेटतील. आणि तुम्ही जर इकडं आल्यात तर हे बघा अशा बोटीत बसून पण तुम्ही इकडे साईडचे जेवढे जेवढे व्ह्यू आहेत तेवढे तेवढे तुम्हाला दाखवणार. काय 1000 रुपये स्टार्टिंग प्राईस असते आणि 2000 रुपये पण असते, 1500 रुपये पण असते. त्यात तुम्हाला मील इन्क्लुडेड नसतात, काही पॅकेजमध्ये मील इन्क्लुडेड असतात. तर तुम्ही इकडे येऊन ह्या बोटीचा पण असा आनंद घेऊ शकता ना. साईडचा व्ह्यू एवढा भारी आहे, काय सांगू तुम्हाला ना. इकडं कालोख तो कधी जाईल काय माहिती, ऊन पण येत नाही काय नाही. तर मी आज काला दिसेन.
तर आता आपण जाऊ मग थोडासा म्हणजे पुढच्या पॉईंटला जाऊ, पण मी आता थोडं जरा फोटो काढतोय, तर मला वाटत नाही इथं काय जरा चांगला फोटो येते. तर आता तिकडची जी कॅथेड्रल आहे सोविनियर कॅथेड्रल, तर तिकडं जाऊन जरा काढीन मी फोटो. बरं जरा वरती जावा ना, वरून व्ह्यू घ्या, बघावा कसा वाटतंय कसा नाही. तर त्या बघा तिकडं होतो मी, तर तिकडनं ब्रिजवरनं असं असं आलो चालत. बरं आता इकडं बघा कसं दिसतंय ह्यो, वरून बघा लय भारी व्ह्यू दिसतं, मस्त बोटी पण चालल्यात. तर मी बरं इकडं येतो ना फोटो पण काढतो जरा बरं दाना दाना. तर बघू आता फोटोशूट कसं होतं आपला कसा नाही, तुम्हाला दिसेलच माझ्या इंस्टाग्राम पेजवर. तर आता जरा इथं स्टँड बिंड माझा यो बी सगळा सेटअप करतो ना, कचाकच फोटो करतो. ऊन पण नाही, ऊन असले असं चाबक फोटो येतात. तर चला आता फोटो बिटो काढून घेतो मस्त. कॅथेड्रल ऑफ क्रिस्ट सोव्हिनियरला आपण पोचलेलो आहेत. क्रॅमलिनच्या इथनं 5 मिनिटाच्या अंतरावर ही कॅथेड्रल आहे, ही बघा. तर ही जी पूर्ण उंची बघायला गेलं तर 338 फूट अशी आहे आणि ही 3 नंबरची उंच कॅथेड्रल आहे ना. समोरच हे बघा आता हे कोण आहेत ते का मला आयडिया नाही, आणि ते पण रशियन लँग्वेजमध्ये दिलं आहे, तर आपण काय सांगू शकत नाही एक्झॅक्टली ते कोण आहेत, पण असतील मोठे काय कोणतरी कार्यकर्ता या काही असतील मोठे व्यक्ती. तर आपण बघूयात, एक्सप्लोअर करूयात कसं काय आहे ना. पाऊस पण येतो आहे धाबाधब, तर मना टेन्शन आहे. आणि हे बघा इथे आजूबाजूला मस्त गार्डन वगैरे आहे, ते गार्डन जे आहेत. तर आपण जरा एक्सप्लोअर करूया ना, जरा धावूयात आता, कारण की पाऊस धाबा धाबा यायला लागला आहे. तर इथं समोर मेट्रो स्टेशन आहे, त्याच्यात जाऊन जरा 5-10 मिनटं थांबतोय, बघू पाऊस किती थांबतोय नाही कसा, आणि पावसाचा भरोसा नाही. तर ही बघा फुलं काय भारी आहेत ना, वेगवेगळ्या कलरची फुलं लावल्यात मस्त गार्डनमध्ये. तर आपल्याला तिथे वरती पण जाता येतंय आणि याची एंट्री फ्री आहे, तर तुम्ही आले तर तुम्ही इथे फ्रीमध्ये पण जाऊ शकता. तर तुमच्यावर आहे आता तुम्हाला जायचं आहे नाही जायचं आहे. पण मी जरा थोडासा पावसापासून वाचण्यासाठी जरा आतमध्ये मेट्रोच्या जरा एंट्री घेतो आणि जरा आराम करतो. सगळा सांगतो, थांबा तुम्हाला थोडा थोडा जेवढा मला सांगतो तेवढा मी सांगतो. जरा मी मेट्रोच्या इथं आज जाऊन जरा आराम करतो. तर वरती आलो बरं, वरती जाऊन बरं कॅथेड्रल बघावा कशी आहे कसं काय नाही. पण माझं पण नशीब एवढं फुटकं, कॅथेड्रलचं काम चालू आहे आतून. प्रत्येक ठिकाणी असं थोडा थोडा होतं कधी, तर कॅथेड्रलचं काम चालू आहे. तर इथे काम करताना ना मी बऱ्याच ठिकाणी बघितलं, हे बघा असे हे असे बॅनर लावतात, म्हणजे स्ट्रक्चरवाले बॅनर लावतात. काय खतरनाक ना, आपल्याकडे टाकतात त्या हिरव्या जाल्या, पण इकडं हे म्हणजे प्रत्येक कंट्रीचा वेगळा असतंय. तर इकडं हे बघा हे असे टाकतात. आणि इकडं आले तर बघितले हे बघा असे म्हणजे बाजूला असे पुतळे आहेत, तर त्यांचे पण रशियन लँग्वेजमध्येच वाचले म्हणजे माहिती दिली. रात्री तर लय भारी दिसत असेल. फादर्स म्हणजे त्यांचे स्टॅच्यू लावलेले आहेत सगळ्यांचे, आता त्यांची माहिती दिलेली आहे. मला माहिती आहे तुम्हाला पण रशियन नाही वाचताना, मला पण नाही येत. हे बघा म्हणजे त्याच्या आजूबाजू भोवतीला कॅथेड्रलचे असे लावलेले आहेत.
हे बघा, मला लांबून दाखवतो जरा. तर आणि आपला अजून एक शेवटचा पॉईंट बघायचा राहिले, तो ग्रॉस काय पार्क, तो सेंट्रल पार्क आहे, तो ग्रोकी पार्क आहे. तर तो आपल्याला बघायला जायचा आहे. आणि इथे तुम्हाला आजूबाजूला असे शॉप्स पण भेटतील, तुम्हाला काय जर काही गोष्टी पाहिजे असेल बघायला. अरे इकडनं आहे वाटतं एंट्री, तर मनाला काम चालू आहे तर एंट्री नाही, इकडनं एंट्री आहे, पण आतमध्ये व्हिडिओ अलाउड आहे का नाही त्या माहिती नाही. हे बघा सगळी लोकं चाललेत, तर आपण पण जाऊयात आतून एंट्री घेऊ, कसं वाटतं कसं नाही बघू. आणि इकडे साईडला कॅफेज वगैरे पण आहेत, तर तुम्ही इथे येऊन कॅफेचा पण मजा घेऊ शकता. तर चला आता जाऊयात आपण आतमध्ये, आतमधला एक्सप्लोअर करूयात कसं वाटतं कसं नाही एक्सपिरियन्स. जर शूटिंग करता आली तर तुम्हाला पण एक्सपिरियन्स घेता येईल, ना आली तर नाही, फोटो अलाउड नाही, डायरेक्ट तिथे दिलेला आहे. तर मी जाऊन बघतो आतमध्ये. हे बघा कॅथेड्रल बघून झालं, पण कॅथेड्रलमध्ये काय काय होतं मी तुम्हाला सांगतो. मला फोटो वगैरे तिकडे काय अलाउड नव्हतं. तर ख्रिश्चन धर्माचे जे म्हणजे त्यांचे जे येशू या त्यांचे बाकीच्या ज्या गोष्टी होत्या त्या त्या गोष्टी तिथे आहेत. आणि म्हणजे बार्बर ते पुस्तकं वगैरे त्यांची, परत तिथे पेंटिंग्स वगैरे, एवढ्या भारी भारी गोष्टी होत्या तिथे. खरंच तुम्ही जर इथे कधी आलात आणि इथे नक्कीच व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला या गोष्टी बघायला भेटतील. बऱ्याच गोष्टी आहेत तिथे आतमध्ये ज्या तुम्ही तिथे स्वतः तुम्हाला तिथे जाऊन तिथे अनुभव करायला लागतील. तर आता आपण जाऊया, तो गार्डन होतं ग्रोकी सेंट्रल पार्क या गार्डन असं नाव आहे. तर आपण ते प्रत्यक्षात तिथे जाऊया आणि बघूया ते कसं दिसतं. चला आता मी एक इथनं 10 मिनिटाच्या वॉकवर आहेत, सगळे पॉईंट म्हणजे 10-10 15-15 20-20 मिनिटाच्या वॉकवर आहेत. तर का तुम्ही टॅक्सी करायची म्हणून मी जरा चालतच फिरतोय ना, मध्ये मध्ये पाऊस पण येतोय. तर हां मी करतो इथनं बाहेर जायला एंट्री आहे का नाही. चला आता जाऊयात आपण बाहेर. तर 15 मिनटं चालल्यानंतर आपण पोचलो यो ग्रोकी पार्कला. तर आतमध्ये जाऊन बघू यो ॲक्च्युअलमध्ये ग्रोकी पार्क कसा दिसतं कसा नाही, आतमध्ये काय काय आहे या पार्कमध्ये. तर मला तर इकडनं कारंजे बिरंजे उरताना दिसताना बरीच पब्लिक आहे, ती मस्त चालले आहे, फोटो काढताना काही फॅमिलीसोबत आहेत काय आहे. तर बघूयात आता आपण आतमध्ये जाऊन एक्झॅक्टली काय काय बघायला भेटतंय. आता दुपारच्या इथं मस्त 6 वाजले, तर ह्यो थोडा थोडासा ऊन येतं, पण मागाशी तर बराच कालोख होता. तर बघू आता आतमध्ये जाऊन काय होतं. आत आलो आपण, तर आत येताच ही अशी गार्डनची जरी सजावट केले. आणि इकडं समोर तुम्ही बघू शकता मस्त कारंजे आहेत. आता ऊन जरा थोडा थोडा वाढत चाललंय. इकडं कॅफे आणि इकडं पण आहे जरा काहीतरी खायला. तुम्ही बरं थोडासा काहीतरी बघावा, मागाशी नाश्ता केला, आता बरं थोडासा बरं जरा काहीतरी खावा ना. तिकडं मला दिसतं पाळणं इकडं समोर. तर बघू आपण हळूहळू जरा थोडा थोडा एक्सप्लोर करत राहू, काय काय आहे बघू.
नाही इकडं आई शपथ, ते दारू बिरू घेऊन फिरतान, हे गलत आहे. ठीक आहे, आता बघू काय होतं काय नाही. इकडं सायकल पण अलाउड आहे, म्हणजे तुम्ही आतमध्ये येऊन सायकल पण घेऊ शकता, घेऊन येऊ शकता. इकडं मस्त आतमध्ये तुम्ही बागेमध्ये पण जाऊ शकता बसायला जरा रिलॅक्स. तर बघू इकडं खायला काय काय आहे, जरा घेतं काहीतरी खायला. मला लय भूक लागले, काय घेऊ काय कळलं नाही. मला तर वाटतं जरा गुगल ट्रान्सलेट करायला लागेल. तो पुरं पुरं आलो होतं की बारीक पोरांच्या खेळांसाठी पाळणे, तिकडं ते गोरा गारी आहे, तो जरा वरती घालते येतं, तर जरा जाऊ पुरं बघू कसं वाटतं बघायला, लय भारी वाटतं ना. तर तुम्ही पण इथं तुमच्या बारीक पोरांना येऊन तुम्ही मस्त इथं फिरवू शकता. तिकडं आतमध्ये पण खेळणे नाही, इकडं या अशा स्कॅनर घेऊन तुम्ही यूज करू शकता. तर ह्यो असा पार्क आहे, जरा पुरवून बघू आपण, लय मोठा पार्क आहे ह्यो. हा पार्क एवढा मोठा आहे का तुम्हाला अख्खा कंप्लीट करायला अरे बाबा ह्यो पोऱ्या मारताय तर 3-4 तास तरी लागतील, एवढा मोठा आहे ना. मस्त एकदम हिरवळ असं. आता पाऊस पडून गेला आणि आता ऊन आले, तर काय भारी वाटतंय गार्डनमध्ये फिरायला. तर हे बघा समोरून बघा कसं वाटतंय, लय भारी वाटतंय. म्हणजे बरेच प्रत्येक ठिकाणी असं जरा जरा थोडे थोडे चेंजेस आहेत, जसे प्रत्येक गार्डनमध्ये असतात तसे थोडे थोडे चेंजेस आहेत. आणि प्रत्येक ठिकाणी मस्त असं बसायला आहेत. तुम्ही मस्त नाश्ता वगैरे घेऊन बघता. मागाशी नाश्ता का बघायला गेलो तर तिथे वेगळ्या प्रकारचे जरा मीठ होते, त्याच्यामुळे मी जरा जरा जाऊ दे बरं, थोडी भूक मारतो म्हणून मी जरा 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 पुढचा जरा बघू, कवर करतो अजून काय काय आहे. तर इथं मस्त फुलं वगैरे लावले बघा, तुम्हाला दाखवतो. फुलांची झाडं आहे म्हणजे छोटी छोटी, लय भारी वाटतं बघा बघायला. काय भारी वाटतं ना. काही जण तिथे बसून मस्त पीक घेत आहेत. मी तर नाही इंटरेस्टेड इथे पीक घेण्यात, प्रत्येकाची वेगळी हे असते, म्हणजे काय आता बोलू. तर जावं आता आतमध्ये, आतमध्ये जाऊन बघूयात एक्झॅक्टली ही कसली झाडं आहेत छोटी छोटी, मस्त वाटतात बघायला, काय भारी वाटतात ना. हे बघा, तुम्हाला माहिती असेल ही कुठली फुलं आहेत ते काहीच कळत नाही. असा गुलाबाचा असा आपला छोटा फुल असतं, तसं बघा मोठा फुल आहे बघा. असे वेगवेगळ्या प्रकारचे फुलं आहेत.
अरे बापरे, हे बघा किती भारी वाटतात ना बघायला. जो तो पोज देऊन आपली मस्त फोटो काढत आहेत, असं बघू शकता. किती भारी वाटतात बघायला. पण या फुलांना पण हात नाही लावू शकत, पण ही लोकं लावतायत हात, तर आपण काय बोलू शकत नाही. अरे इकडनं जरा पाणी आहे तर आपण इकडनं जावत. म्हणजे असं इथे छोटा छोटासा रस्ता गेला आहे आणि साईडला अशी मस्त ही अशी लोखंडाची पट्टी मारून त्याच्या आतमध्ये ते फुलं वगैरे लावलेत. ही पण बघा कशी पर्पल कलरची मस्त छोटी छोटी फुलं आहेत. ही बघा पिवळ्या कलरची.
Тело, всякие стрессы прожили, знаешь. Вот. И, в общем-то,
जे फ्लॉवर्स ज्यांना फुलं आवडतात त्यांना इथे येऊन खरंच खूप मस्त एकदम खतरनाक वाटेल. नाही हो बघा इकडं एंट्री गेल्या समोरच कारंजा दिसतंय. मागाशी मी तुम्हाला बोललेलो, पण मी बरं जरासं आलो आलो थोडा थोडा फिरून घेतो ना, नंतर दाखवतो कारंजा. मला तर वाटतंय संध्याकाळच्या टायमाला जरा शो वगैरे होत असेल लायटिंगचा विटिंगचा, आता जरा बंद आहे ना. तिकडं मांडप घातले, काहीतरी कॉन्सर्ट होता वाटतं. तर इकडं लोका आणि प्रत्येक आपला पप्पी असतो, ते पप्पीला घेऊन मस्त हिंडायला घेऊन येतात. आईला ही बातका बघलीच नाही. तर आता काय बघू थोडा पुढं जाऊ, अजून काय काय आपल्याला एक्सप्लोर करायला भेटतंय. मी स्टार्टिंग तिकडनं आलतो, पण मी जरा बरं जाताना ह्या साईडून येतो. मी बरं इकडचा वॉशरूम बघू द्या, गार्डनचा कसा वॉशरूम आहे तर तुम्हाला दाखवतो. बघा गार्डनमध्ये जे वॉशरूम आहे ते कसे आहेत एक्झॅक्टली दिसतात. हे बघा, हे इकडं तुम्ही सॅनिटायझर घेऊ शकता, याच्यात शॅम्पू आहे ना, इकडं लघवी करायला ना, इकडं हागा मुताला. हे बघा असं आहे. इकडं ह्यो दाबल्यावर पाणी असं निघणार, म्हणजे ही नाही ही हवा मारायला. असं आहे इथलं वॉशरूम. लय मी कंटाळल्या म्हणून जरासा आवाज माझा जरा कमी. तुम्ही बोलले असेल भाई थकले तर काला बनतो व्हिडिओ, मला मेमरीज माझ्या मनात ठेवायचे आहेत म्हणून बनतो व्हिडिओ. इकडं थोड्या वेळानं आल्यावर बघतो तर कानान हेडफोन टाकून डान्स चालू होतं. तर ही त्यांची इकडं पुरं आहे, ती सांगतं तसं हे नाचतान. तर I hope तुम्हाला जे काही मी व्हिडिओ दाखवलं ते तुम्हाला नक्की आवडलं असेल. आता मी इथनं जातो हॉस्टेलला ना, करतो आराम. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओत आपण. नेक्स्ट व्हिडिओ कुठली असेल काय असेल ते तुम्हाला याच्यानं समजेल हळूहळू. चला बाय, काळजी घ्या सगळे.